नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक साईजसाठी म्हणजे कोणतीही साईज असो त्यामध्ये तुम्ही कटोरी किती इंचाची घेणार तर हे या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि ती कटोरी जी आहे ती आपल्याला किती इंचाने वाढवायची हे सुद्धा मी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. कटोरी हा चार्ट आपला असणार आहे. तर पहा, कधी कधी काय असतं, कोणाची साईज जरी एक असली तरी थोडाफार चेस्टमध्ये फरक असतो, कोणाची मोठी असते कोणाची छोटी, तर त्याप्रमाणे आपल्याला कटोरीमध्ये बदल करावा लागतो. तरी मी अंदाजे मी या साईजमध्ये एवढी एवढी कटोरी घेते हे मी तुम्हाला सांगणार आहे. या मापाप्रमाणे तुम्हीसुद्धा कटोरी घ्या, एकदम परफेक्ट कटोरी बसते. तरी पण मी अजून एकदा तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्याला मापाला ब्लाऊज येतं त्यावरती तुम्हाला कटोरी मोजायची आहे आणि तीच कटोरी आपल्याला घ्यायची आहे. तरीही तुम्हाला समजत नसेल की किती घ्यावी तर मी हा चार्ट खास मी तुमच्यासाठी तयार करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजवरती कशी मोजायची हे सांगते. तर या इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे हा मापाचा ब्लाऊज आहे आणि यावरून तुम्हाला मी कटोरी मोजायचं दाखवते. आता या इथे हा फोर्टी साईजचा ब्लाऊज आहे, इथे पहा पहा दहा इंच या इथे एक बाजू आपली आलेली आहे. तर हा फोर्टी साईजचा ब्लाऊज आहे. तर जी हुकपट्टी आपली पहा, हुकपट्टी या साईडला हुक लावलेले आहेत त्या साईडून आपल्याला कटोरी नेहमी मोजायची आहे. तर इथून पहा इथपर्यंत आपल्याला कटोरी मोजायची आहे. तर किती येते हे दाखवते. या इथे कटोरी आहे सात इंच, म्हणजे पहा फोर्टी साईजच्या ब्लाऊजमध्ये आपण साडेसहा इंच कटोरी काढतो, तरी पण कधी कधी कोणाला मोठी कटोरी हवी असते, कोणाला छोटी हवी असते. त्यासाठी तुम्हाला नेहमी ब्लाऊजवरती परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ब्लाऊजवरती मापे कशी घ्यायची याचासुद्धा मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता तुम्हाला समजलंच असेल की ब्लाऊजवरती कटोरी कशी मोजायची. नेहमी आपल्याला हुकपट्टी जी जी साईड असते त्याच बाजूची आपल्याला जी ती कटोरी मोजायची आहे. तर इथे फोर्टी साईज आहे तरीसुद्धा सात कटोरी आहे. आपण साडेसहा सुद्धा घेऊ शकतो किंवा कोणाकोणाला साडेसहा इंच लागत असेल तर तुम्ही सहा इंच सुद्धा घेऊ शकता. आता या इथे आपला पहा डायग्राम कसा असतो, या पद्धतीने आपला कटोरी ब्लाऊजचा जो डायग्राम आहे तो या पद्धतीने असतो. इथे आपला हा गळा, इथे क्रॉसपट्टी आणि इथून आपण ही जी कटोरी आहे ती घेत असतो. तर कटोरी कुठून पहा, इथून इथपर्यंत किती मेजरमेंट घ्यायचं हे पाहायचं आहे. वाढीव कटोरीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तर काळजीपूर्वक पहा. आता पहा इथून हे जे मेजरमेंट आहे ते आपल्याला किती घ्यायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. आता अठ्ठावीस साईजमध्ये तुम्ही हे माप किती घेणार? अठ्ठावीस साईजमध्ये कटोरी तुम्ही फक्त साडेचार इंच घ्या. पहा हे हे जे अंतर आहे एवढं तेच मी तुम्हाला या इथे सांगत आहे. पहा इथे इथून इथपर्यंत जे काही अंतर आहे ते मी फक्त तुम्हाला सांगत आहे. तर अठ्ठावीस साईजमध्ये तुम्ही साडेचार इंच कटोरी घ्यायची आहे. तीसमध्ये तुम्ही पाच इंच कटोरी घ्या. बत्तीस साईजमध्ये सुद्धा आपल्याला पाच इंच कटोरी घ्यायची आहे. चौतीसमध्ये सुद्धा पाच ते सव्वा पाच इंच कटोरी घ्यायची आहे. छत्तीसमध्ये साडेपाच इंच कटोरी घ्या. अडतीस साईजमध्ये सहा इंच आपल्याला कटोरी जी आहे ती घ्यायची आहे. पण आपल्याला साडेपाचसुद्धा कटोरी कधी कधी घ्यावी लागते, तर साडेपाच ते सहा इंच तुम्ही कटोरी घेऊ शकता अडतीसमध्ये. चाळीसमध्ये सहा आणि साडेसहा या दोन्ही मापाच्या तुम्ही कटोरी काढू शकता. बेचाळीसमध्ये कंपल्सरी तुम्हाला साडेसहा इंचाची कटोरी घ्यायची आहे. आता ही जी कटोरी मी सांगत आहे ती मूळ कटोरी आहे. पहा जेव्हा आपण डायग्राम काढतो तेव्हा ही मूळ कटोरी आहे. हे जे सगळं माप मी सांगत आहे हे मूळ कटोरा मूळ कटोरीचं आहे. फोर्टी सिक्समध्ये तुम्ही सात इंच कटोरी घेऊ शकता. मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर पहा हा जो डायग्राम आहे इथे इथे ही जी मूळ कटोरी आहे सर्व कटिंग करून झाल्यानंतर ही मूळ कटोरी आपण जेव्हा बाजूला काढतो त्यावेळेस आपण पहा ही जी आहे ही मूळ कटोरी आहे इथे, तर ती वाढवतो कशी पहा, इकडे इकडे आणि इकडे समान, आपण तिन्ही साईडला समान अंतर घेतो, कुठेही कमी जास्त अंतर घेत नाही. तर इथे अर्धा इंच सर्व साईजमध्ये घ्यायचं. परत हुकायपट्टीची बाजू आहे त्या साईडला सुद्धा पाव इंच सर्व साईजमध्ये घ्यायचं आहे. बदल फक्त आपल्याला इथे पहा, हे जे तीन मापं वाढवली तिथे फक्त आपल्याला बदल करायचा आहे. तर सर्व साईजमध्ये हे तुम्ही मापं किती घेणार तर हे मी तुम्हाला सांगते.
इथे सेंटर करून मग आपण पहा हे अंतरमधलं काढायचं असतंय आणि इथे या पद्धतीने ही आपली वाढीव कटोरी असते. तर किती इंचाने वाढवायची हे मी तुम्हाला सांगते पहा. अठ्ठावीस साईजमध्ये तुम्ही सव्वा सव्वा इंचाने ही कटोरी वाढवायची आहे. म्हणजे सव्वा इंच सव्वा इंच, हे सव्वा इंच इथे, हे सव्वा इंच इथे आणि मध्ये सुद्धा सव्वा इंच. समजलं? पहा हे इथे, हे इथे आणि हे इथे, म्हणजे तिन्ही बाजूला आपण समान अंतर घेतलेलं असतं. तुम्ही माझे कटिंगचे व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये समसमान मी मापे घेतलेले असतात. तर सव्वा सव्वा इंचाने कटोरी वाढवा. बत्तीसची सुद्धा तुम्हाला सव्वा इंचानेच कटोरी वाढवायची आहे. आता इथे मी एकदाच लिहून देते, तुम्हाला समजलंच असेल. तिन्ही साईडला सुद्धा आपल्याला तेवढीच वाढवायची आहे. बत्तीसमध्ये दीड इंचाने कटोरी वाढवायची, चौतीसमध्ये सुद्धा दीड इंचाने, छत्तीसमध्ये सुद्धा मी दीडच इंचाने वाढवते, अडतीसमध्ये पावणे दोन इंच, चाळीसमध्ये पावणे दोन इंचाने कटोरी वाढवते आणि बेचाळीसपासून पुढे सर्व साईज असतील त्या दोन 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 इंचाने मी कटोरी वाढवते. इथे सुद्धा दोन इंच. आता या इथे ह्या साईज ज्या आहेत त्या पहा हेवी साईज आहेत, तर त्यामुळे आपल्याला पप इथे पप जो आहे तो व्यवस्थित येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे दोन दोन इंचाने कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर या इथे मी तुम्हाला सविस्तर असं कटोरीचा जो चार्ट आहे आणि ती कितीने वाढवायची हे सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.